गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज हाय गेम. आज माझा पप्पा घेणार आहे गेम.
कसला?
ही चॉकलेटचा.
बरं, ठीक आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला गेम समजावून सांगतो की गेम कशा पद्धतीचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा हे तिघंजण इथं उभा राहिले तर आणि खाली ठेवलेत बघा, इथं तीन कोन आहेत, आईस्क्रीमचं कोन आहेत आणि या ठिकाणी भरपूर साऱ्या अशा चॉकलेटी इथं आणून ठेवलेल्या आहेत. बऱ्यापैकी 100 एक चॉकलेटी असतील असं मला वाटतंय. तर गेम साधा आणि सोपा आहे, तिघातच गेम आहे. आणि इकडं एक टेबल आहे, त्या टेबलवरती आहेत तीन ताटं, तिघांची तीन ताटं. ओके, तर तुम्हाला त्या सगळ्या चॉकलेटी उचलायच्यात आणि ताटामध्ये आणून ठेवायच्यात. ठीक आहे? हा, तिघांनी संग बघूया सगळ्यात जास्त चॉकलेटी कोणाच्या होत आहेत. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला ती कोण उचलून ठेवायचं आहे. ओके, पण तुम्हाला हात न लावता चॉकलेटी ठेवायच्या. तर कळलं? हात न लावता कशा ठेवणार? कसं कसं असं? अरे वा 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 वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. जेवढ्या तुम्हाला तोंडात चॉकलेटी बसतील ना तेवढ्या उचलायच्या. ओके वामा, तुझ्या तोंडात लय बसतात का? वामा ओके का? गाय बने करू नको. हा राधू ओके. हात न लावता तुम्ही पायानं न्या नाही तर तोंडाने न्या, कसं पण चॉकलेटी तिथं नेऊन ठेवायच्या. कृष्णाचं अलीकडलं ताट, ओमाचं मधलं आणि तुझं पलीकडलं. ठीक आहे? ठीक आहे का? रेडी का? तुम्हाला टायमिंग लावतो हा. एका मिनिटात, एका मिनिटात ठेवायच्या तुम्हाला सगळ्या चॉकलेटी. एका मिनिटात ज्याच्या जास्त जाईल तेवढ्या. ओके, रेडी का? ऍक्शन. हात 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 नाही लावायचा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. बघूया. अरे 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 अरे, वाम्या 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 वाम्या, पळ पळ. वाम्या लय का गाय वाम्यावानी करतोय त्या गावात. अरे उचला उचला, असू दे असू दे. ए, ए, चिटिंग मारतो काय कृष्ण तू? ते कृष्ण आउट. राधा जिंकली म्हणायचं मग. नाही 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 नाही, हे चिटिंग करतोय, चिटिंग करतोय, चिटिंग करतोय. वाम्या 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 तर एकच चॉकलेट नेतोय. चला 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 लवकर. मी फक्त दोघाच्या चॉकलेट मोपणार आहे, कृष्णाच्या तर अजिबात नाही. कृष्णा चिटिंग करतोय. ए कृष्णा, चिटिंग मारतोय तू. कृष्णा चिटिंग करतोय कृष्णा तू. राधा इमानदारीने खेळते. वाम्याचा काय धडपडा चालू आहे. वाम्या तोंडात एकच बसती वय रे तुझ्या. कृष्णा तुला हाणला ना का? वाम्या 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 आला का? बसती का नाही? बसती का नाही? कृष्णा कृष्णा आउट करेल तुला मी, आउट करेल. हा असं असतं का? आता ही घेऊन जावा. ए कोण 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 घेऊन जावा कोण? ए आता तुला तर का उभ्याने हाणला पाहितला का? तोंडाने न्यायचं. ए कृष्णा, तुला गेमचं नियम, तुला इलिमिनेट करेन ना कृष्णा, तुला आउट करेन गेम मधनं. काय हाण टॉ करतो? उचला लवकर पटकीना, उचला लवकर, उचला पटकीना. हे आउट कृष्णा, आउट. कृष्णाला काहीच नाही. सर तिकडं बघू इथं कोणाचं सगळ्यात जास्त झालंय. तर इथं राधूचं सगळ्यात जास्त झालंय. ओमानी इमानदारीने खेळा थोड्या का होईना पण आणल्या. चिडला फक्त कृष्णा. तू का चिडला र? चिडकिया जा, तुला नसतो काय देत. हे धरा तुम्ही दोघं जण घ्या. सर चिडलाय तू. सर तिकडं, सर तिकडं. वा मला देऊ दे. सर चिडकिया, सर तिकडं घे घरात. तुला चिडते रे. ही नाही, ही नाही. तू एक नंबर आणि तू 2 नंबर. कोणी घेतली रे? ए घेऊ नको तिची चॉकलेट. चला thank you, bye bye करा कॅमेराला.